कुठलीच वेळ कधी वाईट नसते. महाभारतात एक वाक्य आहे, समय बडा बलवान होता है. हेच मी राज ठाकरे साहेबांना विचारतो की तुमच्या मनात नेमकं काय चाललं?
मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वर्धापन दिनी रंगलेल्या सोहळ्यात उद्धव ठाकरे यांनी केलेल्या विधानानं राज्याच्या राजकारणात जोरदार चर्चा निर्माण केली आहे. गेल्या काही दिवसांपासून बातम्या सुरू आहेत. काय होणार, होणार का? मी म्हणतो होणार की नाही होणार, ते लवकरच सर्वांना कळेल. तुमच्या सर्वांच्या जे मनात आहे, राज्याच्या मनात जे आहे तेच मी करेन. हे सूचक विधान किती दूरवर घेऊन जाईल हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. थेट असा संदेश देऊन की युती नक्कीच होणार आणि ते लवकरच सर्वांना कळेल. उद्धव ठाकरे यांनी या प्रकरणात पुढाकार घेतल्याची स्पष्टता दिली आहे. आता मनसेच्या गोटात देखील हालचाली सुरू झाल्या आहेत. राज ठाकरेंनी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यानं मनसेत बैठकीचं वातावरण गुरगुरलंय. उद्धव ठाकरे यांच्यासोबतच्या संभाव्य युतीबाबत मनसे आत्ताच चर्चेत गुंतलेली दिसतीये. माफक पद्धतीनं पुन्हा एकदा बसण्याची वेळ निश्चित होईल आणि मनसैनिकांनी देखील यासाठी तयारी सुरू केली आहे. आता उद्धव ठाकरे यांनी पुढाकार घेतल्यानं मनसे देखील ऍक्टिव्ह झालीय. ठाकरेंनी एक स्पष्टीकरणात्मक वाक्य वापरून दिलेल्या संकेतांमुळे आता त्यांची युती जवळपास निश्चित मानली जातीये. त्यामुळे मनसेच्या बैठकीकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय. मनसेच्या तयारीपासून हे स्पष्टच आहे की स्थानिक स्तरावरील जमाजमावणीपासून ते निर्णय प्रक्रियेपर्यंत सगळीकडे चढती तयारी सुरू आहे. ही राजकीय गाडी आता वेगात चालली आहे आणि ठिकठिकाणी सत्तेचा खेळ जवळून पाहण्याची गरज आहे. उद्धवराज आणि मनसे भूषण अशा संभाव्य नव्या बांधणीनं महाराष्ट्रात राजकीय रंगमंच पुन्हा एकदा रिंगणदार होणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.